लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, आता उशीर होणार नाही, लगेच होणार पैसे वाटप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब लाडक्या बहिणींना आठव्या हप्त्याचे पैसे सुरू करण्याचे आदेश आले, पण फेब्रुवारीचा हा हप्ता सर्वच महिलांना मिळणार नाही. काल लातूर जिल्ह्यातील पंचवीस हजार महिलांना योजनेतून बाहेर काढण्यात आलेले आहे. त्यांचे फॉर्म रद्द झालेले आहेत. फॉर्म रद्द होण्याची कारणे समजून घ्या, कारण की तुमचाही फॉर्म रद्द होऊ शकतो. आठव्या हप्त्याच्या यादीत तुमचं नाव येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तीस सेकंदांमध्ये सांगितलं जाईल, ज्यामुळे तुम्हाला आठवा हप्ता आजच्या आज मिळून जाईल. आठवा हप्ता कोणत्या महिलांना मिळेल आणि कोणत्या महिलांना मिळणार नाही याविषयी स्वतः आदितीताई तटकरे महिला बालविकास मंत्री बोललेले आहेत. त्यांची क्लिपसुद्धा आपण बघणार आहोत की नक्की त्या काय बोललेल्या आहे. पण त्याआधी राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि फडणवीस साहेब यांनी महिलांना दिल्या दोन मोठ्या खुशखबर, म्हणजे आता महिलांना एक लाख रुपये मिळणार आहेत. एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे. ज्या महिलांना मुलगी आहे तर त्यांना स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेब एक लाख रुपये देणार आहेत. सोबतच ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे तर त्यांच्या पूर्ण कुटुंबाला नऊ हजार रुपये देखील मिळणार आहे. आपण असा निर्णय केला, ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय. ज्या महिलांना मुलगी आहे त्यांना त्यांच्या मामाकडून एक लाख आणि ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे त्यांच्या पूर्ण कुटुंबाला नऊ हजार या दोन योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे दोन मिनिटांच्या आत समजून घ्या. पण त्याआधी ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांनी काय करायचं आहे हे देखील तीस सेकंदांमध्ये समजून घ्या. त्यानंतर फेब्रुवारीचा हप्ता मिळण्यासाठी काय खबरदारी घ्यायची आहे. लातूरमधून पंचवीस हजार महिला रद्द करण्यात आल्या आहेत. नवीन यादी आता आठव्या हप्त्यासाठी तयार होत आहे. फेब्रुवारीच्या यादीमध्ये तुमचं नाव समाविष्ट करायचं असेल तर तुम्हाला कोणत्या पाच गोष्टींची काळजी घ्यायची आहे त्या आम्ही पाच बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत तर त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिला आहेत तर त्यांना लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चारचाकी वाहन ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आल्या आहेत. काही लग्न होऊन इतर राज्यांमध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ॲप्लिकेशन्स केलेले आहे की आम्ही या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजेच त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या आहेत. साधारणपणे हे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू केलं आहे. पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा त्यांनी काही फॉर्म डुप्लिकेशन झालं असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्त झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं जे आहे त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणार आहे हे जे आहे त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे. आठव्या हप्त्याच्या वाटपाचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. दररोज नऊ जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. सुट्टी जरी असली तरी पैसे वाटप होणार आहे, काळजी करू नका. दररोज नऊ जिल्ह्यांची यादी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यात येईल. प्रशासनाकडून यादी आलेली आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव आजच्या यादीमध्ये आहे का ते पाहून घ्या, कारण की चारही पाचही दिवसांच्या या जिल्ह्यांची यादी आहे व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की फॉर्म का रद्द होत आहे, आठवा हप्ता जो आहे त्या संदर्भात काय अपडेट आहे, आठव्या हप्त्यासाठी तुमचा नंबर लावायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल. पण सगळ्यात मोठी थोडीशी नाराज करणारी बातमी आहे, तिने आपण व्हिडिओची सुरुवात करतोय की लातूरमध्ये पंचवीस हजार बहिणीचा फॉर्म रद्द झाला. का रद्द झाला, त्याची काय कारणं आहे, तुम्हाला आठव्या हप्त्यासाठी काय निकष आहे, तर या संदर्भात स्वतः आदितीताई तटकरे मॅडम बोलल्या आहेत. त्या बहिणींच्या जो हमीपत्र होतं, ज्या अटी निकष होते त्या पहिल्याच आहेत, कुठल्याही बदललेल्या नाहीत. पण लक्षात घ्या, जानेवारीचा हप्ता तुम्हाला जरी आला नसेल आणि आठव्या हप्त्याची वाट तुम्ही पाहत असाल तर तुमचं नाव या कारणापैकी एखादं जरी कारण निघालं तर त्याची दुरुस्ती लगेच करून घ्या. त्याची दुरुस्ती जर केली तर तुम्हाला राहिलेला जानेवारीचा हप्ता मिळेल आणि ज्यांना जानेवारीचा मिळाला नाही त्यांना फेब्रुवारीचा हप्ता आता कोणत्याही क्षणी मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका, आता कोणत्या चार मुद्द्यांनुसार तुम्हाला पैसे मिळणार आहे, अर्जंट काय काम करायचं आहे एकदा समजून घ्या. त्यानंतर लगेच दोन नव्या योजना राज्य सरकारने सुरू केलेल्या आहेत. महिलांना आता मत मिळणार आहे कार्डवरती नऊ हजार रुपये, त्यांची खुशखबर माहिती या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, मुद्दा असा आहे की रहिवासी दाखला बऱ्याचशा महिलांचा रहिवासी पुरावा नाही आहे, रहिवासी पुरावा अपलोड केलेला नाही आहे, तर त्याच्यामुळे हा फॉर्म जो आहे तो महिलांचा रिजेक्ट होणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, उत्पन्न अधिक असणे. समजा लाडकी बहीण योजनेचा एखाद्या महिलेने लाभ घेतला पण तिच्या सर्व कुटुंबाचं मिळून जर उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल तर त्या महिलेचा देखील फॉर्म रद्द होऊ शकतो. आणि तिसरं मोठं कारण म्हणजे बघा, लक्षपूर्वक ऐका, तिसरं मोठं कारण म्हणजे ज्यामुळे तुमच्या हप्त्याच्या यादीत न नाव येणार नाही ते म्हणजे आधार कार्ड नसणे. बऱ्याचशा महिलांचं अजून आधार कार्ड नाही किंवा महिलांचा अजून एक आधार कार्डचा असा मोठा प्रॉब्लेम आहे, ते एकदा समजून घ्या की लगेच एक लाख रुपये कशा पद्धतीने मिळवायचे आणि रेशन कार्डवरती नऊ हजार कशा पद्धतीने मिळवायचे ते व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आधार कार्डच्या बाबतीत कसा विषय झाला आहे की महिलांचा आधार कार्डवर एक नाव आहे आणि बँक पासबुकवरती दुसरं नाव आहे. बऱ्याचशा महिलांचं असं आहे की आधार कार्ड हे माहेरकडलं आहे आणि बँक खातं जे आहे ते सासरकडलं आहे, कारण की प्रत्येक डॉक्युमेंट म्हणजे रेशन कार्ड तर वेगळं वेगळं नाव आहे, पॅन कार्डवर वेगळं नाव आहे. मग अशा वेळी काय होतं की ज्यामुळे ई के वाय सी केली जाते किंवा डी बी टी केली जाते तर ती पूर्णतः ॲक्टिव्ह होत नाही. म मग त्यामुळे तुमचं काय होतं बघा, लक्षपूर्वक ऐका, आठवा हप्ता मिळवण्यासाठी हे काम तुम्ही अर्जंट करायचं आहे. तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक खातं शेजारी घेऊन बसा, ते ओपन करा, दोन्हीवरचं नाव एक्झॅक्ट बघा, स्पेलिंग मिस्टेक त्यामध्ये नको आहे. बऱ्याच वेळा काय होतं, सारखंच असतं पण स्पेलिंग मिस्टेक असते, बँक पुस्तकावरती स्पेलिंग मिस्टेक नजर चुकीने झालेली असते आणि आधार कार्डवर वेगळं स्पेलिंग असतं, तर ते कृपया चेक करा, कमेंट करा तुमचं कसं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट आहे बघा, संजय गांधी निराधार योजना ज्या महिलांची चालू असेल तर त्यांना प्रति महिना पंधराशे रुपये मिळतात. तर अशांचे सुद्धा काही पैसे कदाचित बंद होऊ शकतात. बघा, काही महिला शेतकरी आहेत, त्यांचा हप्ता पूर्णतः बंद होणार नाही, पण त्यांना आता लक्षपूर्वक ऐका, ज्या माता भगिनी आहेत, ज्या शेतकरी आहेत, तर त्यांना जे पी एम किसान आणि नमो शेतकरी यांचे सहा अधिक सहा असे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात, म्हणजे टोटल महिन्याला हजार रुपये मिळतात. मग सरकारचं म्हणणं असं आहे की ज्या महिलांना इतर योजनेचा लाभ हजार रुपये आहे, तर मग वरचा टोटल पंधराशे रुपये जे आहे ते फक्त महिलांना सरकारकडून मिळाले पाहिजे. मग शेतकरी योजनेचे हजार मिळतील आणि लाडकी बहीण योजनेचे फक्त पाचशे रुपये तुम्हाला देण्यात येतील. म्हणजे ज्या शेतकरी महिला आहेत तर त्यांचा लाभ बंद होणार नाही, पण त्यांना फक्त पाचशे त्या ठिकाणी मिळणार आहे. आता मग अशा पद्धतीने तुम्ही हे काम चेक करा. <coughs> महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही काय चेक करा की तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक खात्यावरचं नाव एकदा चेक करून घ्या. आता सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जी ही आहे की बघा, बऱ्याच मातांना एक लाख रुपये, म्हणजे ज्या बहिणींना मुलगी आहे तर त्यांना एक लाख रुपये कशा पद्धतीने मिळतील, जे तुम्हाला रेशन कार्डवरती मिळणार आहे. बघा, नऊ हजार कशा पद्धतीने मिळतील, तर याची घोषणाही पूर्वी झालेली आहे. आता ही जी काही योजना आहे बघा, लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री लेक लाडकी योजना, तर त्या अंतर्गत तुम्हाला एक लाख रुपये देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. तर त्यासाठी बघा, तुमची मुलगी जन्मल्यानंतर तिला पाच हजार, त्यानंतर पहिलीला गेल्यावर तिला चार हजार, त्यानंतर पाचवीला गेल्यावर पाच हजार आणि त्यानंतर सातवीला गेल्यावर सहा हजार, अकरावीला गेल्यावर सात हजार. तर अशा प्रकारे मुलगी अठरा वर्षांची होईपर्यंत तिच्या नावे एक लाख रुपये हे सरकारच्या माध्यमातून जमा होत असतात. तर यासाठी जी पात्रता आहे बघा, मुख्यमंत्री एक लेक लाडकी योजना जी आहे तर तिच्यामध्ये जर तुमचं नाव दिलेलं असेल तर कमेंट नक्की करा. बघा, याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण देणार आहोत. त्यानंतर बघा, महाराष्ट्राचे लाभार्थी असावं, महिलेचं लग्न झालेलं असावं, महिलेला मुलगी असावी आणि मुलगी एक असो किंवा दोन असो, जास्तीत जास्त दोन मुलींसाठी योजना लागू आहे. एक मुलगा एक मुलगी असेल तर त्या ठिकाणी चालते. दुसरी मुलगी जी आहे तर बघा, जुळ्या दोन मुली अस झाल्या असतील तर त्या ठिकाणी मुलींसाठी ही पात्रता तुमच्यासाठी बसणार आहे. आता या योजनेचा लाभ ज्या माता भगिनींना घ्यायचा आहे त्यांची मुलगी पहिलीला असो, दुसरीला असो, तिसरीला असो किंवा अठरा वर्ष झालेली असो तरीही ते लाभ घेऊ शकता. फक्त त्यांच्यामध्ये एक निकष आहे बघा, फक्त एक निकष असा आहे की या अशा मुलींसाठी आहे ज्यांना जन्म दोन हजार तेवीसच्या नंतर झालेला पाहिजे. मे दोन हजार चोवीसच्या नंतर महिलांचा जन्म झाला आहे तर त्यांना ही योजना असणार आहे. बघा, त्यांच्यासाठी ही योजना आहे. ज्या मुलींचा जन्म दोन हजार तेवीस नंतर झालेला आहे किंवा दोन हजार तेवीसच्या मेमध्ये किंवा मे नंतर झालेला आहे तर त्या मै मुलींसाठी ही योजना जी आहे ती असणार आहे. तर बघा, त्यामुळे नक्कीच तुम्हाला जर क अधिक माहिती लागत असेल तर कमेंट करा. आता दुसरी योजना जी आहे ती रेशन कार्डवरती पैसे मिळणार आहे नऊ हजार रुपये. तर कोणासाठी आहे हे? अशा महिला आहेत की ज्या शेतकरी आहेत, म्हणजे एकतर अशा महिला की ज्या स्वतः शेतकरी आहे किंवा ज्यांचे पती शेतकरी आहे किंवा ज्यांचे वडील शेतकरी आहेत, तर अशा महिलांसाठी ही योजना असणार आहे. आता महिलांना काय करायचं आहे बघा, त्यासाठी तर ह्या योजनेअंतर्गत तुमचा एक तर शेती तरी असली पाहिजे, नाहीतर मग तुमचे काही गुंठे तरी असले पाहिजे, काहीतरी एक असलं पाहिजे. मग यानं काय होतं, पूर्ण घराला म्हणजे प्रत्येक व्यक्तीला अठराशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे, पण टोटल एका वर्षामध्ये नऊ हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. बऱ्याच वेळा काय होईल की महिलांच्या घरामध्ये जर लोकांची संख्या जास्त असेल पण टोटल नऊ हजार त्या ठिकाणी एका वर्षाला याच्या अंतर्गत मिळणार आहे. सोबत तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे सहा हजार, बारा हजार आणि बारा हजार, नऊ हजार, एकवीस हजार तर त्या ठिकाणी हे मिळणार आहे. तर अशा पद्धतीने शेतकरी वर्गासाठी म्हणजे खास ज्या महिलांचं घरी शेती आहे तर अशा महिलांसाठी ही योजना आहे. तर नक्कीच या योजनेविषयी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा आणि माता भगिनींनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करायचा आहे. धन्यवाद.